नमस्कार, मी PRAMOD GOSAVI प्रतिबिंबमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. सोलापूर जिल्ह्यातील दोन महत्त्वाच्या घडामोडीकडे आज आपण भाष्य करणार आहोत. पहिला विषय आहे शेतकऱ्यांशी निगडीत. सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची ऊस बिलं थकलेली आहेत. सोलापूर जिल्ह्यातील साखर हंगाम आता जवळपास संपण्याच्या मार्गावर आहे. सोलापूर प्रादेशिक विभागातील म्हणजे यामध्ये धा-, लगतचा धाराशिव जिल्हा पण येतो. साखर कारखान्यांकडे एकत्रित पाचशे बावन्न कोटी सत्तावीस लाख रुपये ऊसाच्या एफ आर पीचे पैसे थकलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील चौदा आणि लगतच्या धाराशिव जिल्ह्यातील दोन अशी हे सोळा कारखाने आहेत. साखर आयुक्तांनी या सोळा कारखान्यांना आर आर सी कारवाईची नोटीस बजावलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील पाच साखर कारखान्यांचा गळीत हंगाम संपलेला आहे. जिल्ह्यात यंदा ऊसाचं क्षेत्र कमी असल्याने साखर कारखान्यांचे गाळप पूर्ण क्षमतेने होऊ शकलेले नाही. जिल्ह्यातील तेवीस साखर कारखान्यांच्या अगोदर शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे थकवल्यामुळे त्यांना नोटिसा साखर आयुक्तालयाने बजावल्या होत्या. त्यानंतर काही कारखान्यांनी शेतकऱ्यांचे पैसे दिले आहेत. ज्यांना नोटिसा बजावल्या आहेत त्या कारखान्यात सोलापूरचा सिद्धेश्वर, पंढरपूरचा पांडुरंग, तिर्याचा सिद्धनाथ, लोकमंगलचे बीबी दारफळ आणि भंडारकवठे, भैरवनाथ शुगरचं लवंगी आणि आलेगाव, बार्शीचा इंद्रेश्वर, सांगोला कारखाना, आवताडे शुगर, लोकनेते अनगरचा, केवळचा बबनराव शिंदे सहकार शिंदे शुगर अँड अलाइड्स, भैरवनाथचे पुन्हा वाशी आणि चोराखळी अशा या सोळा कारखान्यांचा यामध्ये समावेश आहे. आर आर सीचा आर आर सी कारवाईच्या नोटिसा बजावल्याने कारखानदार आता शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे देतील अशी अपेक्षा आपण बाळगूया. दुसरा विषय आहे पंढरपूरच्या राजकारणाचा. पंढरपूरच्या राजकारणात गेली बरेच वर्षे परिचारकांची एक हाती सत्ता आहे. या ठिकाणी विरोधकांची डाळ आजवर शिजलेली नाही. यंदा म्हणजे गेल्या दोन चार दिवसाखाली राष्ट्रवादीचे दोन आमदार, एक माढ्याचे अभिजित पाटील आणि दुसरे मोहोळचे राजू खरे, या दोन आमदारांनी पंढरपुरात बोलताना पंढरपुरातली मालकशाही संप आपण संपवणार असल्याचं राजू खरे यांनी म्हटलं आहे. आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे आणि भैरवनाथ शुगर लवंगीचे उपाध्यक्ष अनिल सावंत हे एकत्र येत पंढरपूर नगर परिषदेसाठी परिचारकांच्या विरोधात मोर्चे बांधणी करत असल्याचं समोर येत आहे.
या दोन आमदारांच्या टीकेला प्रशांत परिचारकांनी देखील सडेतोड उत्तर दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की कोणाचा तरी द्वेष करायचा, कोणाला तरी संपवायचं म्हणून राजकारण करणाऱ्यांचे राजकारण फार काळ टिकत नसते. परिचारक कुटुंबाला गेली चाळीस वर्षे या सगळ्यांबरोबर लढण्याची सवय झालेली आहे. नेते बदलले, विरोधक बदलले, आम्ही आहोत तेथेच आहोत, विरोधक कुठे आहेत हे तपासावे लागेल लागते या शब्दात या दोन्ही आमदारांना प्रशांत परिचारकांनी फटकारला आहे. नजीकच्या काळात पंढरपुरात म्हणजे प्रशांत परिचारक आणि या राष्ट्रवादीच्या आमदारांमधला राजकीय कलगीतुरा रंगत जाणार आहे. तो जास्त रंगतदार देखील बनणार आहे, कारण या दोन्ही आमदारांना आपलं बस्तान बसवायसाठी पंढरपूर तालुक्यातल्या परिचारकांना शह देण्याची गरज आहे. कारण मोहोळ मतदारसंघात समाविष्ट असलेला भाग असेल किंवा माढा मतदारसंघात समाविष्ट असलेला भाग असेल, या दोन्ही भागात परिचारकांना मानणारा बऱ्यापैकी वर्ग आहे. आणि कालच्या निवडणुकीत तिथं आलेल्या ज्या काही अडचणी असतील या दोन्ही आमदारांना अवगत झालेल्या आहेत. त्या या अडचणीतून मुक्तता मिळवायसाठी आणि पुन्हा आपलं बस्तान व्यवस्थित करण्यासाठी या दोन आमदारांनी सध्या परिचारकांना लक्ष्य करायचा निर्णय घेतलेला आहे. तसाच काहीसा प्रकार अनिल सावंतांचा आहे, परंतु परिचारक हे परिचारक आहेत आणि सहजासहजी विरोधकांना शिरकाव त्या ठिकाणी करता येईल अशी आजची राजकीय परिस्थिती वाटत नाही. परंतु राजकारणामध्ये कधी काहीही घडू शकतं आणि आजचा मित्र उद्याचा मित्रच राहील याची शाश्वती नसते. आजचा मित्र कदाचित उद्याचा शत्रू असू शकतो, आजचा राजकीय श शत्रू कदाचित उद्याचा मित्र असू शकतो. त्यामुळं राजकारणामध्ये अशक्य असं काहीच नसतं आणि नक्की असंच होईल याबाबतची शाश्वती देखील नसते. परंतु हा कलगीतुरा रंगत जाणार आहे आणि तो असाच रंगत राहणार याबद्दल शंका नाही किंवा त्याबाबत ची शक्यता वर्तवली जात आहे. ठीक आहे, आज आपण याच ठिकाणी थांबतोय. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.